कारण आजचा दिवस जे आहे पूर्ण बिना मोबाईलचा, बिना टी व्हीचा, बिना लाईनचा गेलेला आहे आज आईचा आणि राधिकाचा.
जाय. हो ना.
पहिले मोबाईल लावतो चार्जिंग.
चार्जिंग नेमके आणि एक तर कंटिन्यू वर्क एवढं लोडिंग सर्व, त्याच्यामुळे जास्तच वाटलं ते.
हो. एवढं काय नाही करायचं बरं मग.
नमस्कार,
नमस्कार.
गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा आज काय झालं नेमके, आत्ता अचानकच इकडं जे आहे शॉर्ट झाला मोठा आणि असं आई आणि राधिका दोघीजण घाबरल्या किंवा नेमके काय झालं काय नाही. आणि आतमध्ये सर्व लाईन वगैरे गेली.
दिसतो पडला सगळा.
मी देवपूजा देवपूजाच करत होते.
हो,
जाय झाला ते जाय झाला.
राधिकाची देवपूजा चालू होती आणि आई पण इकडे बाहेर येऊन पाहत होते काय, कारण मोठा शॉर्ट झालेला होता.
हम्म.
असं वाटलं की नेमके काय झालं काय नाही, पुन्हा आवाज.
आवाज आला ना त्याचा.
हो, आणि बघितलं तर मीटर वगैरे चालू आहे, पण इकडे मोठा शॉर्ट सर्किट झाला. ॲक्च्युली ते कसं वाटत आहे थोडंसं सिरियसमध्येच, कारण त्याचं केबल वगैरे जे आहे पहिले काढेल होता बाहेर आणि मेन फ्यूज वगैरे, आणि पूर्ण जे आहे ते मेन फ्यूज जळालं एका दमानं. खूप मोठं मोठा शॉर्ट झालेला आहे. आणि इकडे आता लाईन आता कधी येते काही माहिती नाही, कारण लाईन म्हणलं बोलावं लागणार आहे.
इलेक्ट्रिकवाल्यालाच बोलवलं.
हो,
येईन ना आता लाईन आल्याशिवाय कुठं.
तरी आजचा दिवसभर तसंच होऊ शकते आपला, आजचा दिवस तसाच जाऊ शकते, कारण लाईन म्हणे येईल दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत काम होईल, फोन वगैरे लावावं लागणार.
काय
इकडे खूप घाबरले आज, कारण किंवा नेमकं काय झालं काय नाही.
हो ना.
लय जाय झाला ना मोठा त्याच्यात.
अचानक आवाज आला.
हा.
हो, आणखी ते पूजा वगैरे चालू आहे,
हो, पूजा केली ना.
सर्व घरात अंधार झालेला आहे.
अंधारच झाला आता.
हो,
हम्म.
आता ते लावून ला बेलवाय
हो.
मोबाईलचं लाईट लावून
ॲक्च्युली आता चार्जिंगचा लाईट आहे, त्याच्यामुळे करावं लागणार सर्व.
चार्जिंगचा इकडं घेता का मग?
हो, इकडे घ्यावं लागेल आणि नंतर करून घ्यावं लागेल,
काढता येते आता.
कारण खूप सारं, कारण आजपर्यंत असं डायरेक्ट आली आई आणि म्हणते
बाजू इकडं.
हो ना.
कसं पाय किती आग झालं, म्हणजे जे पेटलं एकदम जोरानं आवाज आला
आवाज आला.
हो ना.
किंवा नेमके काय झालं काय नाही, बघतो तर काय एकदम वायर वगैरे शॉर्ट झालेला होता. झाली सर पूजा?
नाही, बेल वाचायला तिले.
नाही, करायची आहे ना.
चल माझं झालं, मी पण बसलेलोच होतो इकडं.
तुम्ही केली आता माझी बेल वाच.
पूजा वगैरे केली इकडं. हो चल, आजचं असं झालं. आणि आजचं सोमवार वगैरे आहे, ते महादेवाची पूजा वगैरे करावं लागतं सर्व.
ते लाईट ते लाईट इथं लावावं लागेल मग.
हा.
आणि बऱ्याच जण कमेंट केले राधिकाला पूजा चालते का नाही चालत.
चालते ना. चालत नाही काय चालते.
इकडे
तिला पाहुणे नाही, तिच्या घरला पाहुणे होते.
असं आहे.
हां.
आता आपल्या मत काही जण काही म्हणू शकतात, काही जण वेगळं म्हणू शकतात, तर ठीक आहे, जे आहे ते आहे.
हो. आता बेलवायला चालते, पूजा करायला चालत नाही का?
भाव असला तर सर्व काही चालते. आता मग जर तर आणि ॲक्च्युली राधिकाने विचारलं म्हणतात महाराजाला चालते का, त्याने हो म्हटलं.
हो. हो. बामणाला विचारलं, चालते म्हणे बेलवायला.
हां, तसं झालेलं आहे आज, त्याच्यामुळेच ते बेल वगैरे वाहत आहे आणि पूजा करताय.
हो.
चालते मी बेलबाय.
हो ओके, चला घरी आलेला आहे, फ्रेश वगैरे चालू आणि लगेच व्हिडिओ चालू केला, कारण इकडं जे आहे सकाळपासून लाईन वगैरे आलेली नाही आहे.
लाईन गेली ना, फ्यूज उडला म्हणतात ते इलेक्ट्रिकवाल्याला आणलं.
हो, आजचा अख्खा दिवस जे आहे ते बिगर लाईनचं चाललेला आहे आमचा. आई आणि राधिका, ॲक्च्युली मी तर बाहेरच होतो, त्याच्यामुळं सकाळीच गेलो. आणि बघा असं आहे सर्व जे आहे शॉर्ट सर्किट झालेलं आहे, कारण इकडे मीटर वगैरे चालू आहे, पण लाईनचं काम जे आहे ते मला हां वायर वगैरे निसटलेलं आहे.
वायर चालू
आई तर सकाळी घाबरलीच होती तेवढी म्हणा.
उडाला ते
ये इकडे बाहेर थोडं, कारण आतमध्ये काहीच दिसत नाही, लाईनच नाही आहे.
सकाळपासून सगळं बंद आहे ना.
मग आज दिवस पुरा हेच केलं असेल शांत,
दोन वाजले पाहिला तिने मोबाईल.
आज करमत नव्हतं. <laughs> दोन वाजता बंद पडला.
दोनच्या पुढं काही नाही. बंद पडला, बंद पडला.
म्हणजे ती चार्जिंगच नव्हती समजा सकाळपासून जे मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं पाहणं पण झालं नाही.
आता म्हटलं हा चहा करायचा तर तुम्हाला येऊ दिलं, नंतर चहा बनवायचा, कारण टॉर्चच नव्हतं, काहीच नव्हतं.
हो बिगर लाईनचं काहीच करता नाही आलं याला.
नाही ना,
नाही, आणि आतमध्ये एक तर खिडकी
बाहेर बसणं तेही अंधार बाहेर अंधार बाहेर.
पहिले घासले थोडं दिवा लावायला, आता घासले बी नाही. आता खास त्याला दिवा लावा लागेल देवापाशी.
आहे म्हणा चार्जिंगचा लाईट आहे तोही बंद पडला आपला, नाही
बंद
बंद पडला ते.
मेणबत्ती वगैरे आणून ठेवला गेला आता.
हो,
पण होता मी लाईनमॅनला सांगितलेलं आहे ज्या लाईनचं कनेक्शन ते करून येतो म्हणे, ते त्याचं काम चालू होतं बाहेर, ते झाल्याच्या नंतर येतो म्हणे, तेव्हा होऊन जाईल आपलं दुरुस्त व्यवस्थित.
ते आल्याशिवाय काय आता ते येईल तर.
त्याला एक तास लागणार.
हो एक तास जाणार,
मग सकाळपासून
सकाळपासून चालू आहे तसं.
खूप बोरिंग दिवस गेला आज.
हो ना,
त्याच्या तब्येतही नव्हती बरोबर.
आईचं आई काय चालू आहे
काय आहे,
आईला झोप येत आहे.
इकडे?
झोप बीप नाही येऊ राहिली म्हणा.
मग
पण आता काय, टी व्ही नाही चालू आपली, काही नाही.
पुरा दिवस आणखी
आता अंधारच आहे.
मोबाईल आहे पण
मोबाईल बंदच आहे मग आज.
मग
मोबाईलात लाव जायते काही असं ते नाही आज.
असं
मेन फ्यूज केलेला होता ना.
मेन फ्यूज गेलेला होता अचानकच, कारण आजचा दिवस जे आहे पूर्ण बिना मोबाईलचा, बिना टी व्हीचा, बिना लाईनचा गेलेला आहे आज आईचा आणि राधिकाचा.
जाय. हो ना,
पहिले मोबाईल लावतो चार्जिंगला.
चार्जिंग लावून दे. आणि आताच जे आहे ॲक्च्युली लाईन म्हणजे वाट पाहत होतो आपण, पण झालं असं वरचे सर होते त्यांनीच व्यवस्थित करून घेतलं.
नाही तसं मग
खोकला बसला नाही
बसलाच आहे तसा.
याच्या आधी त्यानं बसवलेलं आहे म्हणतात, कारण एकदम वेळा झाला होता असा शॉर्ट सर्किट, त्याच्यामुळे त्यानंच करून घेतलं, कारण लाईनमनला वगैरे बोलावचं होतं आपल्याला, त्याची वाट पाहणं चालू होती.
हां
पण आणखी खूप उशीर झाला असता मग किती वेळ लागला असता त्याला, किती नाही.
बनवून लवकर
त्याच्यामुळेच. आणि पूजा वगैरे केली तू सर्व?
पूजा मी सकाळीच केली. आता मला ते शिवलीला अमृत वाचायचं, लाईनच नव्हती.
लाईन नव्हती त्याच्यामुळे वाचता पण नव्हते.
सकाळ हा सकाळ लाईन आली.
आणि कणस वगैरे भाजले आत्ताच.
उपवासाला नाही चालत ना? चालते काय उपवासाला?
अरे
नाही बाबा, उपासाला चालते.
अरे खरं सांग, कशाच्या हिशोबाने भाजलेला आहे?
तुम्हाला वाच
नाही नाही नाही,
नाही ना, चालत नाही उपवासाला.
उपासाला नाही चालत बाबा.
तिघ जण खाणार याच्या हिशोबाने कणस भाजलेला आहे ते.
नाही,
नंतर लक्षात आलं की उपास आहे म्हणून. खरंच असं झालं ते,
तुम्हाला दिलं का? आम्हाला साबुदाणा टाकला आम्ही.
कारण मला विचारलं नाही तू कणस भाजायचं.
मग तुम्हालाच देत होते काय?
तिघ जण खाणार होतं त्याच्या हिशोबाने ते कणस भाजलं.
नाही हो.
सर्व पसार राहिलं, याचं लावायचा भांडे वगैरे लावायचं राहिलेलं आहे,
आहे ना सासऱ्या,
हं?
बरंचसं काम राहिलेलं आहे.
सासऱ्या झटकच द्या.
लाईन आली तर सर्व व्यवस्थित आहे,
लाईन आली तर म्हणलं सासऱ्या झटकून घेतो दर्शक.
हो.
कारण इकडे काय आणि इकडे काय लागलेलं लाईनचं.
लय अंदर रूम आहे ते लय. मग सासऱ्या झटकून घेतल्या पाहिजे.
हां, बेडरूममधलं जे आहे आईचं म्हणणं आहे की एकदम आतमध्ये आहे, कोंडीव आहे, त्याच्यामुळे मागची गल्ली पण आहे एक अडचण अडचण आहे.
हो. हो. मागून हे आहे ना, अडचण आहे ना मागून. हो.
त्याच्यामुळे म्हणतं आई अंधारात नाही कसं आहे लक्ष राहत नाही व्यवस्थित, सात्रा वगैरे झटकून घ्यायचं असं आईचं म्हणणं आहे.
हा. हो.
ठीक आहे, सध्या आहे आमचे कामं वगैरे बरंचसं चालू, कारण कावड यात्रेत पण जायचं होतं, म्हणजे तब्येत वगैरे बरोबर नव्हती राधिकाची पण आईची पण, त्याच्यामुळे आमची कावड यात्रा जी आहे ती आज मिस झालेली आहे.
हो.
कुठं होती मग? चाच होतं ना.
हो, वाशिमलाच होती ना.
तुम्ही कोण गेले?
आता माझं नाही जाणं झालं, मला वाटलं आज जाणं होईल व्यवस्थित, संध्याकाळी जाऊ सोबत.
हो ना, सोबत चांगलं वाटलं.
मी एकटाही गेलो असतो, पण आता तब्येतीच्या म्हटलं जाऊ दे आता कॅन्सल करा.
जाऊ द्या मग.
झाले आता आखरी होती आज ना.
हा,
आखरी आता आहे ना, संपला श्रावण?
संपल्या
श्रावण संपला आजपासून, समजा आमोशा पोळ्यापासून.
श्रावण महिना आहे पोळ्यापासून समाप्त होते, पण सोमवार जो आहे तो शेवटचा आहे.
आता पोळा.
हो, शेवटचा.
हो,
मग आता सोमवारची पूजा शेवटची राहणार या महिन्यात, या सोमवारची.
काहीच नाही निघाले.
सोमवारी एकही ठुशी नाही तिथे.
एक पण दिवशी सापडे नाही म्हणते किती
नाही, ते कंट्रोलच्या गावात राहते, राशनच्या.
मग ते जवस व्हायला ना.
राशनच्या गावात राहते तर याच्यात नाही येत, पाहिलं एकही नाही निघाले.
ह्याच्यातलं नाही आहे ना,
राशनच्या ह्याच्यात मिळते तुम्ही फिल्टर करून
कारण हे पूर्ण गहू जे आहे फिल्टर करून आणलेले होते, पकडलेले होते, त्याच्यामुळे निघाले म्हणतात.
हो, त्यात काही नाही.
मग आता पूजा
मग गव्हाचीच पाहिली त्याची शिवमोठ.
साधेच गहू आहेत.
साधी गहू.
साधेच ते जवस पण आहेत ना.
नाही, ते जवसाची नसते, जवस असते ते. जव जव म्हणजे त्यातले जव गहू असतात.
हा, जाऊ जाऊ.
हां.
असं आहे. आज आता एक दोन वेळा लावून घ्यायला लागेल. टी व्ही राहिली आमच्या लावायची, पण काय टी व्ही लावायचं लावायचं म्हणतो पण मोबाईलच राहते ना, आईसाठीच लावा लागेल खरं तर,
हो ना.
टी व्ही पाहिजे हो, टी व्हीचं करून मग.
करून घेऊ.
मग असं सध्या काय बोलायचं तर असा आजचा दिवस जो आहे तो माझा तर बाहेरच होतो मी, आणि आईचा आणि राधिकाचा जो दिवस आहे आजचा बोरिंग गेलेला आहे.
बोरिंग गेला.
आणि लाईन मोबाईल
काम कुठपर्यंत पुरणार आहे? काम अकरा बारा वाजेपर्यंत काम पूर्ण.
कामं करायचे पण सुचत नव्हते त्यांना.
मग
अंधारात काय सुचे, भांडे घासायचं नाही सुचे, धुणं धुवायचं नाही सुचे,
ते तरी बरं झालं. लाईन ते टॉर्च नाही का पंधरा वीस मिनटं चालली स्वयंपाक करत.
लई अंधारच होता.
दुपारचं
हां, नंतर जेवण करायला अंधारातच जेवण केलं.
हा
म्हणजे सकाळचं दुपारचं स्वयंपाक जे जेवण करत होतो आपण, सकाळच्या टायमाला स्वयंपाक चालू होता आईचा आणि राधिकाचा, त्यावेळेसच चाललं थोडंसं मोबाईल. चला असा आहे आजचा व्हिडिओ होता.
हे आजच झालं ना, रोज नसते होत मग चांगलं.
असं वाटलं नाही आपलं कधी होईल म्हणून, पण आता सोयीनं लावायला राहावं लागणार आहे.
ते बोर लावले तिकडं त्याच्यामुळे इकडनं चालू होते आणि तिकडनं बंद होते, म्हणजे बंद होऊ शकते.
ते काय असते, एका कनेक्शनवर दोन ते तीन बोर आहे, हां
चार आहे.
चार
चार ते पाच मोटर आहेत. मग ते काय होते, एका दमानं एखाद्या चालू राहते तिकडं आणि इकडं परत चालू केलेले असते, दोन्ही एका दमानं चालू झाल्या
हा
की उडतं ते.
शॉर्ट होते.
तर ते शॉर्ट सर्किट होते, उडून जाते.
हो
आणि असंच आपल्या घरी करायचं होतं आपल्याला, तिकडल्या घरी.
हो हा करू ना मग.
हां बोर वगैरे आहे, मोटर पण व्यवस्थित आहे,
हो हो
हो.
पण ते कनेक्शन जे आहे ते व्यवस्थित करायचं होतं.
हो.
पण ते असे प्रॉब्लेम येतात त्यासाठीच मग कॅन्सल केलेलं आहे ते सध्या.
नाही मग आपण दोनच घरी होते ना ते चालू मग करून घ्यायचं तसं.
हां पण आता सध्या आपलं आहे ना मीटर वगैरे एकत्र होतं, त्याच्यामुळे काही अडचण होती.
हो
हम्म.
आता तिकडे पण दोन दोन मीटर झालेले आहे
हो
हो.
गावाकडं पण.
आपल्याला अलग अलग करून घ्यायचं.
होऊन जाईल ते पण.
हो.
हे शिवलीला अमृत वाचत असते सोमवारी.
शिवलीला अमृत सोमवार, दर सोमवारी.
सोमवारी दिवशी. हो.
हां, दर सोमवार, चौथा सोमवार.
आता एक कितवा सोमवार होता? चार सोमवारचं.
नाही तशी घरी वाचत होते ते.
घरी पण वाचत नाही
सोमवारी
सर्व आहे, सर्व वाचणं वगैरे झालं. आणि काय म्हणतात आणखी आरती गिरती स्टक झालं सर्व.
आरती सकाळीच केली. हे वाचत राहिलं होतं लाईन.
लाईन नव्हती वाचायला, त्याच्यामुळेच आता लाईन वगैरे आली.
हो, नाही तर सकाळीच वाचून.
आणि जवळपास आता नऊ वाजत आलेलं आहे, नऊ वाजताच्या पूजा वगैरे चालू आहे.
हो.
आता उसळ वगैरे बनवायचा, उपास वगैरे सोडा, दुपारलाच सोडला ना उपास.
हो, दुपारी सोडला, आईने सोडला दुपारीच.
आणि आपलं चालू होतं ओमभाऊचं तब्येतीचं, तर नेमके ओमभाऊला काय होतं ते एन्झायटिक अटॅक म्हणतात, पॅनिक असल्यासारखं, म्हणजे खूप एखाद्या पण असते ना, खूप टेन्शन आलं, त्रास झाला काही,
हो.
टेन्शनमुळं.
हां टेन्शनमुळे आलं होतं.
हो का?
हो.
टेन्शनमुळे आलं का त्याला?
कसं आहे, कधी हे नाही होत ना, आपण काय करतो काय नाही काही समजत नाही नेमके. आणि एक तर कंटिन्यू वर्क एवढं लोडिंग सर्व, त्याच्यामुळे जास्तच वाटलं ते.
हो. एवढं एवढं काय नाही करायचं बरं मग. कामा आहे का नाही बरं,
व्हिडिओचं
हम्म.
कामापुरतं करायचं आणि बस.
टेन्शन.
हो खरंच, पण खूपच एक आहे की मग अटॅक म्हटलं म्हणजे खूप असते ते, त्याचाच एक प्रकार.
टेन्शन नाही झालं का? हा. हो ना. हा.
पण खरंच काळजी करायला पाहिजे, जास्त नसते.
हो ना.
आता कसं आहे, खूप काळजी करणं पण धोकादायक झालेलं आहे.
हा.
आणि एवढं काम करणं, मोबाईलवर राहणं
हा.
कंटिन्यूच, तेच म्हटलं. ठीक आहे सध्या.
हो ना,
आता हे कर.
हम्म.
व्हायला नव्हतं पाहिजे तसं नाही का बरं.
मग फोन लावून बोलू.
लयच लयच कामं आहेत ना त्याच्या भोवती.
हो.
व्हिडिओचं टेन्शन आहे प्रमोशनचं.
हो ना. एवढे कामं नाही पाहिजे ना. त्यातनेच त्यातनेच त्यातनेच.
हम्म, ठीक आहे म्हणा, होऊन जाईल कवर.
हो ना.
गोळ्या वगैरे घेतलं.
हा.
आज बोलायला वाटते ना दवाखान्यात.
हो, होऊन जाईल म्हणे कवर. फोन वगैरे लावला तेव्हा पण सांगितलं ना.
हा. त्या संग बोलला का?
हां हां, बोलून झालं थोडंसं.
काय बी नाही.
बरं लागतं म्हणे आता, होऊन जाईल म्हणे कवर.
हा.
सध्या आता लाईन वगैरे आली, सर्व कामं वगैरे राहिले संध्याकाळचं. काय आज उसळ का भगर?
हो सर, बघा नाही चालत.
भगर नाही चालत असं आहे.
वगैरे चालतो बस मग.
एकादशीला चालते ना भगर वगैरे.
एकादशी चालते.
बरंचसं आता.
लाव ना मग फोन.
हो, बोलून घेतो पण इकडेच बरं वाटेल थोडंसं.
हो.
चला, हा व्हिडिओ आता आपण इथं संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच जण वेगवेगळ्या कमेंट करताय, त्याचं उत्तर भेटणारच आहे सर्वाला पण थोडं थोडं, का नाही का मग काही कंटेंट चालू राहतात आपले, व्हिडिओ वगैरे चालू राहतात, त्याच्या मग काही ना काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये येत राहते.
हा. हो हो.
तर व्हिडिओ नक्की बघा आणि पुन्हा काही वाटत असेल तर कमेंट करा, तसे आम्ही व्हिडिओ वगैरे घेऊन येऊ. हा व्हिडिओ आता इथंच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.